चालू
तेजा आहे. मित्रांनो बघा आता प्रेक्षकीय बिंजोर बघायला भेटतं बघा तेजा. आता बघूया तेजा भाई जिंकतोय कोण जिंकतोय बघा. तेजा आला बघा मित्रांनो.
हो, गौरव साजरा करू नका. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. बघा पाच मिनिटांनी नाही फक्त मरे प्रसन्न सीताराम शेठ चिखले.
मित्रांनो बघा बघू शकता आताच एक आताच नुकताच बिंजोर झाली आणि काटाकी लढत झाली आणि त्याच्या त्याच्यामध्ये मित्रांनो पुन्हा एकदा मित्रांनो तेजाने गुलाल घेतला बघू शकतात. लगातार मित्रांनो रिटघर फाटीवरचा तिसरा गुलाल आहे बघू शकतात.
आपण खाली चला, खाली पेपर धरून धावपट्टीवर चला.
आणि इकडे बघा मित्रांनो गुलाल खूप मोठी टीम आहे बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो गाडीवरचे ड्रायव्हर होते मुंबईचे मित्रांनो चालू सीझनचा बादशाह दिनेश ड्रायव्हर, दिनेश ड्रायव्हर होते मित्रांनो आणि गुलाल निकाल घेतला बघू शकतात तुम्ही.
नंतर अंधार पडू नको. आता आपला जो विषय झालेला आहे त्यामध्ये टोकन पावती आला बसून होता.
मित्रांनो बघा बघू शकतात
सुंदर खेळ चालायची आहे. धन्यवाद.
फोटोशूट चालू. बघा मित्रांनो गुलाल झाल्यावर बघा इकडे बघू शकतात. यो आनंद मित्रांनो कुठे भेटणार नाही बघू शकता. आज तेजा भाईने गुलाल घेतलाय. शेठ लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद बघू शकतात. आज खुश आहेत शेठ कारण की पुन्हा एकदा गुलाल. रा रा ए तुम्ही पण जा.
ससाराम सखाराम भगत बौद्धांचा साधन उत्तर जनतेच्या गुलाबाचा मानकरी.
ए ग्रुप मध्ये ये, एक ग्रुप मध्ये राहा. मित्रांनो बघा तुम्हाला वरती बघा व्हाईट शर्ट वर शर्ट घातलेला आहे तो ते मित्रांनो मालक आहेत तेजा बैलाचे. आणि मित्रांनो कमी असतात मित्रांनो सोशल मीडियावर. मित्रांनो बघा व्हिडिओ व्हिडिओ इकडे इकडे दिसतंय असं हातवरती करा दोन बोटा. मित्रांनो बघा आज तेजा भाईने गुलाल घेतलेला बघू शकता. आणि एस के पनवेल चिखले हिंदकेसरी तेजाने आज पुन्हा एकदा साध्य केलेला आहे आणि गुलाल घेतलेला बघू शकतात. त्यांची सर्व ग्रुप पाठीरेखे.
बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी आमच्या रघुनाथ शेठ.
पाचशे रुपयाला
नाद केला पण वाया नाही गेला. वाघ जिंकला, तेजा डॉन म्हणतात.
मोबाईल पार्सल भाई.